मित्रांनो, चला बघूया तुमच्या जिल्ह्यामध्ये सोयाबीनला किती भाव मिळतो. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. सोयाबीन दरामध्ये लवकरच होणार सुधारणा. बाजार समिती धुळे आवक 104 क्विंटल, कमीत कमी 3600, सरसंद्र 3710, जास्तीत जास्त दर 4165 रुपये क्विंटल. सोलापूर आवक 298 क्विंटल, कमीत कमी 4000, सरसंद्र 4110, जास्तीत जास्त दर 4290 रुपये क्विंटल. अमरावती आवक 9627 क्विंटल, कमीत कमी 4050, सरसंद्र 4150, जास्तीत जास्त दर 4250 रुपये क्विंटल. नागपूर आवक 435 क्विंटल, कमीत कमी 4100, सरसंद्र 4280, जास्तीत जास्त दर 4340 रुपये क्विंटल. हिंगोली आवक 1083 क्विंटल, कमीत कमी 3900, सरसंद्र 4150, जास्तीत जास्त दर 4400 रुपये क्विंटल. बाजार समिती जालना या ठिकाणी आवक 4508 क्विंटल, कमीत कमी 3300, सरसंद्र 4150, जास्तीत जास्त दर 4800 रुपये क्विंटल. अकोला या ठिकाणी आवक 5319 क्विंटल, कमीत कमी 3600, सरसंद्र 4125, जास्तीत जास्त दर 4380 रुपये क्विंटल. यवतमाळ आवक 1311 क्विंटल, कमीत कमी 3800, सरसंद्र 4070, जास्तीत जास्त दर 4340 रुपये क्विंटल. वाशिम आवक 3000 क्विंटल, कमीत कमी 3880, सरसंद्र 4550, जास्तीत जास्त दर 5300 रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग आवक 600 क्विंटल, कमीत कमी 4050, सरसंद्र 4250, जास्तीत जास्त दर 4400 रुपये क्विंटल. वर्धा आवक 431 क्विंटल, कमीत कमी 3780, सरसंद्र 4050, जास्तीत जास्त दर 4205 रुपये क्विंटल.